shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये दत्त जयंतीचे विशेष महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला असल्याने दरवर्षी हा दिवस उत्साहात साजरा केला जातो. यंदाची दत्त जयंती गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिरांमध्ये महाप्रसादाचे आयोजन केले जाते. dattatreya यांचे हिंदू धर्मग्रंथांमध्ये वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे. भगवान dattatreya यांची पूजा केल्याने त्रिमूर्तीची पूजा करणे इतकेच फळ मिळू शकते. दत्तांची पूजा केल्यास आपल्यावर या तिन्ही देवतांची कृपा राहते असे मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सर्वत्र दत्त जयंती साजरी केली जाते. dattatreya जयंतीला दत्तगुरूंची पूजा केल्याने शुभफळ मिळतं. त्याचबरोबर पवित्र नदीत स्नान करून पूर्वजांची प्रार्थना केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते. धार्मिक ग्रंथांमध्ये दत्तात्रेयांचा जन्म ऋषी अत्री व अनसुया यांच्या पोटी झाल्याचे वर्णन आहे. dattatreya यांना 24 गुरु देखील लाभले होते. दत्तात्रेयांनी 24 गुरूंकडून शिक्षण घेतल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते आणि 4 डिसेंबर रोजी गुरुवार आल्याने मार्गशीर्ष महिन्यातील हा दुसरा गुरुवार देखील असणार आहे. त्यामुळे या दिवसाचं आणखीनच महत्त्व वाढलेलं आहे. तर 4 डिसेंबर रोजी पौर्णिमा तिथी ही सकाळी 8:37 होणार आहे आणि ही तिथी जी आहे ती 5 डिसेंबर 2025 वार शुक्रवारी सकाळी 4:43 संपणार आहे. उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे म्हणजेच दत्त जयंती आपल्याला 4 डिसेंबर रोजी साजरी करायची आहे. हिंदू धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक वार एकेका देवाला अर्पण केला आहे. त्या दिवशी प्रत्येक देवांची पूजा, अर्चना आणि आराधना केली जाते. गुरुवार हा दिवस दत्तगुरू आणि दत्तावतारांचे पूजन, नामस्मरण, उपासना यासाठी समर्पित मानला जातो. त्यामुळे गुरुवारी दत्त जयंती येणे हा योग अनन्यसाधारण आणि अतिशय शुभ पुण्यफलदायी मानला जातो. या दिवशी श्री दत्ततत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षातील सर्वात शुभ तिथी मानली जाते, ज्याची अनेक पौराणिक आणि ज्योतिषीय कारणं आहेत. श्रीकृष्णाने स्वतः श्रीमद महाभगवद्गीतेत म्हटलं आहे की मासा मार्गशीर्षोहम, म्हणजेच महिन्यात मी मार्गशीर्ष आहे. म्हणूनच या महिन्यामध्ये विशेषतः पौर्णिमेला भगवान विष्णू यांच्या उपासनेचे महत्त्व अनेक पटीने वाढते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्र त्याच्या 16 चरणांमध्ये चमकतो. तो मनशांती आणि शांततेचे प्रतीक मानला जातो. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची विशेष ऊर्जा व्यक्तीच्या मनाला आणि शरीराला शांती प्रदान करते आणि सकारात्मकता वाढवते. स्कंदपुराण आणि पद्मपुराण सारख्या ग्रंथांमध्ये पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे आणि दान करण्याचे विशेष फायदे सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की या दिवशी केलेले दान जे आहे ते अक्षय फळ देते, म्हणजेच त्याचे फळ कधीही संपत नाही आणि अनेक जन्माच्या पापाचा नाश देखील यामुळे होतो.
विशेष म्हणजे पौर्णिमेचा संबंध थेट धनाची देवी लक्ष्मीशी आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला लक्ष्मीची पूजा करणे सर्वात फायदेशीर मानले जाते आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देखील आलेला आहे आणि तो देखील देवी लक्ष्मीला समर्पित असतो. म्हणूनच या दिवशी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, दत्तगुरू अन्नपूर्णा देवी यांचीही कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये असाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. आणि त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये अशा कोणत्या गोष्टी उद्याच्या दिवशी करायच्या आहेत ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती आहे, अन्नपूर्णा जयंती आहे आणि उद्याच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार देखील आलेला आहे. त्यामुळे या दिवशी हा जो उपाय आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. अगदी पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून ते तुम्ही 8 ते 9 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. पण शक्य नाही झालं, मुलांचं स्कूल असतं, मिस्टरांचं ऑफिस आहे, सकाळी डब्याची घाई असते, तर अशा वेळेस तुम्ही 12च्या आत करण्याचा प्रयत्न करा. पण दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करू नका, कारण ती वेळ जी आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. त्यामुळे सकाळी सकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर उत्तमच आहे. तर आता बघा, हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे, उंबरठ्यावरती का करायचा आहे? कारण उंबरठा ही असं ठिकाण आहे जिथून आपल्या घरामध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टी या प्रवेश करत असतात. जर घरामध्ये नकारात्मकता असेल तर खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही, यश मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होत राहतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा जर निघून जात असेल तर तुमच्या मूलभूत गरजा भागून घरामध्ये पैसा पुरेसा शिल्लक राहिला तर याला घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणं असं म्हणतात. पण पुरेसा पैसा शिल्लक राहत नसल्यामुळे तुम्हाला वारंवार इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर किंवा कर्जाच्या स्वरूपात घ्यावे लागतात. याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही, ती चंचल आहे आणि तिला घरामध्ये स्थिर टिकून ठेवण्यासाठी पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी आपण काही विशेष उपाय करत असतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी 3 शुभयोग जुळून आलेले आहेत, म्हणजेच दत्त जयंती देखील आहे, अन्नपूर्णा जयंती आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. त्यामुळे या शुभयोगाचा अधिकाधिक लाभ घेण्यासाठी हा उपाय आपण केला तर नक्कीच आपल्याला आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागेल.
आणि बऱ्याचशा घरामध्ये असं असतं की पुरेसा पैसाही असतो तरी देखील घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होतात, भांडण कलह होत राहतात. आणि बघा, लक्ष्मी जी आहे ती अशा घरामध्ये कधीही टिकत नाही. आणि लक्ष्मी ही पैशाच्या स्वरूपात नसते, तर सुख, शांती आणि समाधानाच्या स्वरूपात सुद्धा ती आपल्या घरामध्ये नांदत असते. त्यामुळे ही जी नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ती निघून जावी, घरामध्ये चांगलं मंगलमय प्रसन्न वातावरण राहावं यासाठी काही विशिष्ट तिथींना केलेले उपाय अत्यंत प्रभावी असतात. त्याचबरोबर असं म्हणतात की पौर्णिमा आणि अमावस्येच्या तिथीला मानवी शरीरातील पाण्याची पातळी जी आहे ती कमी अधिक होत असते. त्यामुळे जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, रागराग करत असेल, जसं की घरामध्ये असलेली लहान मुलं किरकिर करत असतील, व्यवस्थितपणे खात पीत नसतील, त्यांना काही नजरदोष झालेले असतील, मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, म्हणजे अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, तरी देखील ही जी नकारात्मकता किंवा हे जे नजरदोष त्यांना आहेत ते दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, तुमच्या पतीच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होऊन त्यांचीही प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक महिलेने उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तो आवर्जून करावा. उद्याच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा तर आहेच, पण दत्त जयंती आहे आणि अन्नपूर्णा जयंती देखील आहे. त्यामुळे या शुभयोगावरती तुम्ही जर हा उपाय पूर्ण श्रद्धेने विश्वासाने केला तर घरामध्ये पैसा, सुख, संपत्ती सर्व काही येईल आणि तुमच्या घराची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या मार्गात येणारे सर्व अडचणी, अडथळे, संकट, विघ्न टळतील. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची. पहा, आपण घरी उठल्याबरोबर सर्वप्रथम झाडू मारतो. तर झाडू मारत असताना आपण काय करतो की मागच्या हॉलपासून ते किचनपर्यंत आपण झाडू मारत नेत असतो. तर असं न करता आपल्याला उद्या काय करायचं आहे, किचनपासून ते आपल्या घराच्या उंबरठ्यापर्यंत आपल्याला झाडू मारत आणायचं आहे. असं केल्याने काय होईल, जी ही नकारात्मकता घरामध्ये आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असे त्रास होतात, तर ते त्रास दूर व्हावेत आणि इडापिडा घरातली निघून जावी म्हणून आपल्याला उलटा झाडू मारायचा आहे. म्हणजे घराच्या शेवटच्या कोपऱ्यापासून ते उंबरठ्यापर्यंत आपल्याला झाडू मारणं आणायचं आहे. एरवी आपण असं करत नाही, कारण आपण घरामध्ये असलेला कचरा बाहेर फेकत नाही, पण पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी घरामध्ये असाच झाडू मारावा. त्यानंतर कचरा जो आहे तो बाहेर फेकून द्यायचा आहे. त्यानंतर बघा, स्वच्छता झाली की मग तुम्हाला आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. गोमूत्र टाकू शकता किंवा गंगाजलचे 1 ते 2 थेंब टाकायचे आहेत. हळद जी आहे ती आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष दूर करण्याचं काम करते आणि त्याचबरोबर गंगाजलचे 1 ते 2 थेंब टाकल्यामुळे आपल्याला पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्यफळ लाभत असतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या दोन वस्तू आवर्जून टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं. पिवळ्या रंगाचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे आणि दत्तजयंती तसंच मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असल्याने पिवळा रंग उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला नेसायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये गोमूत्र थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी एक कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी घेऊन आपल्याला उंबरठ्याजवळ जायचं आहे. गेल्यानंतर हे पाणी आपल्याला उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि उंबरठा जो आहे तो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. पुसून घेतल्यानंतर उंबरठ्यावरती हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे. या पंतीमध्ये तुम्ही तेल टाकू शकता किंवा तूप टाकायचं आहे. तेल घातलं असेल तर 2 वातींची एक वात करून घालायची. तो दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला आसन द्यायचं. त्यासाठी थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्यावरती हा दिवा आपण ज्यावेळेस बाहेरून घरामध्ये आत येतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू तिथे हा दिवा उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्यानंतर अष्टगंध आणि अत्तर देखील टाकायचं आहे, कारण अत्तर म्हणजेच सुगंध आणि सुगंध हा देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतो. या सर्व वस्तू घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हळदीची पेस्ट तयार करायची आणि या हळदीच्या पेस्टने उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू जे आहे ते आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावरती आपण जिथे हळदीचं लेपन केलेलं आहे त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. शुभचिन्ह काढत असताना परिपूर्ण स्वस्तिक काढायचं, मधोमध 4 बिंदू, साईडला 2 उभ्या रेषा काढायच्या आहेत. दोन्ही साईडला हे स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला स्वस्तिकचं विधिवत पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. एवढं करून झाल्यानंतर ना आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध 8 बिंदू काढायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण स्वस्तिक काढत असताना कुंकवानी काढलं अगदी त्याच प्रकारे कुंकवानीच आपल्याला हे अष्टबिंदू जे आहेत ते काढायचे आहेत. हे अष्टबिंदू किंवा जे 8 थेंब आपण कुंकवाचे काढणार आहोत ते अष्टलक्ष्मीचं स्वरूप आहे. आता हे बिंदू काढत असताना अष्टलक्ष्मी म्हणजेच देवी लक्ष्मीची 8 रूपं आहेत, ज्यामध्ये आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी यांचा समावेश होतो. ही 8 रूपे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रातील सुख, समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक आहेत. ही सर्व रूपं मिळून अष्टलक्ष्मी बनवतात, ज्यांची पूजा जीवनातील विविध इच्छा पूर्ण करण्यासाठी केली जाते. तर प्रत्येक बिंदूचं तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून पूजन करायचं आहे. धूप दीप ओवाळून एक एक फूल अष्टलक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेरच यांच्यासाठी नैवेद्य ठेवायचा आहे. आता नैवेद्य काय ठेवायचा, तर नैवेद्यासाठी तुम्हाला आदल्या दिवशी रात्री किंवा सकाळी सकाळीच थोडीशी चणा डाळ जी आहे ती भिजत घालायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला गूळ देखील लागणार आहे. आता हा नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्ही 2 जोड विड्याची पानं घ्यायची आहेत किंवा तुम्ही एखादी छोटीशी प्लेट देखील घेऊ शकता. प्लेट घेतल्यानंतर त्यावरती थोडीशी चणा डाळ आणि गूळ तुम्हाला ठेवायचा आहे किंवा जोड विड्याच्या पानावरती चणा डाळ आणि गूळ ठेवून तुम्हाला जिथे आपण दिवा प्रज्वलित केलेला होता त्या दिव्यासमोर हा नैवेद्य आपल्याला अष्टलक्ष्मींसाठी ठेवायचा आहे. तुम्ही आर्थिकदृष्ट्या अडचणीत असाल, आयुष्य सुखी समृद्ध होण्यासाठी तुम्ही देवी लक्ष्मीच्या या 8 स्वरूपांची पूजा अवश्य करायला हवी. अष्टलक्ष्मीची पूजा केल्याने तुम्हाला केवळ संपत्तीच नाही, कीर्ती, आयु, वाहन, पुत्र, घर इत्यादीची प्राप्ती होते. अष्टलक्ष्मीची साधना केल्याने तुम्हाला 8 प्रकारचे ऐश्वर मिळू लागते. देवी लक्ष्मीच्या 8 रूपांच्या भक्तीने पूजा केल्याने तुम्हाला तेज, सामर्थ्य, धैर्य, सौंदर्य आणि अनेक प्रकारचे आनंद मिळतात. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील असते आणि अन्नपूर्णा देवी ही महालक्ष्मीचंच एक रूप मानलं जातं आणि अन्नपूर्णा देवीचं जे स्थान असतं ते म्हणजे आपल्या घराचं स्वयंपाकघर. त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला स्वयंपाकघराची स्वच्छता करून तिथे एका भिंतीवरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. या दिवशी गॅसची देखील पूजा करायची आहे आणि अन्नपूर्णा देवीचं स्वयंपाकघरामध्ये विधिवत पूजन करायचं आहे. आता या दिवशी दत्त जयंती देखील आहे, त्यामुळे गोसेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता आपण जो नैवेद्य उंबरठ्याच्या बाहेर ठेवलेला होता तो आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे, पण गाईला खाऊ घालण्याआधी तो उंबरठ्याबाहेर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघा, गाईला खाऊ घालण्यापूर्वी थोडीशी कणिक घ्यायची आहे. या कणकेमध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं, त्यानंतर थोडं पाणी घालून ती कणिक मळून त्याचा एक गोळा तयार करायचा आहे आणि या गोळ्यामध्ये ती भिजवलेली चणा डाळ आणि गूळ एकत्र करून आपल्याला तो गोळा गाईला खाऊ घालायचा आहे. शक्य झालं तर गोशाळेमध्ये जाऊन तुम्ही गाईला खाऊ घाला. खाऊ घातल्यानंतर गोशाळेतली गाईच्या पायाखालची माती तुम्हाला घरामध्ये उद्याच्या दिवशी आणायची आहे. बघा, गाय जी आहे ती दत्त महाराजांची अतिशय प्रिय अशी गाय मानली जाते, जिला कामधेनू संबोधलं जातं. तुम्ही दत्त महाराजांचा फोटो कधी बघितला असेल तर त्यांच्या मागे गाय ही असतेच आणि त्याचबरोबर उद्या कुत्र्यांची सेवा देखील केली जाते. कुत्र्यांना देखील एखादी चपाती खाऊ घालायची आहे. असं केल्याने साक्षात दत्तगुरूंचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. उद्याच्या दिवशी दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि अन्नपूर्णा जयंती आहे.
त्यामुळे या तिन्ही देवदेवतांची सेवा तुम्हाला करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये जावं, दिवसभर तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तुम्हाला सतत नामस्मरण करत राहायचं आहे. कोणतीही सेवा नाही झाली तरी दत्तगुरूंच्या नामस्मरणाने देखील तुम्हाला सेवेचं अनेक पटीने लाभ मिळतं, कारण या दिवशी दत्ततत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्याचबरोबर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दत्त मंदिरामध्ये जाऊन महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारची पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे. अन्नपूर्णा देवीचं तुम्हाला पूजन करायचं आहे. या दिवशी दत्त जयंतीचा उपवास असतो, तर तुम्ही हा उपवास करत असाल तर नक्की करा. हा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मग मार्गशीर्ष महिन्यातील तुमचा गुरुवार असणार आहे तो मात्र तुम्हाला सायंकाळी सोडायचा असतो. पण तुम्ही दत्त जयंतीचा उपवास करणार असाल तर मग हा उपवास तुम्ही कसा सोडाल? तर पहा, दत्त जयंतीचा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडल्या कारणाने तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीला जो आहे तो कोणत्याही गोडाच्या पदार्थाचा नैवेद्य जसं की बासुंदी किंवा एखादी मिठाई अर्पण करायची आहे आणि तोच नैवेद्य तुम्ही खाऊन तो उपवास जो आहे तो तसाच तुम्हाला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही महालक्ष्मीला जोही घरामध्ये नैवेद्य बनवाल तो आधी अर्पण करायचा, त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता, असंही तुम्ही करू शकता. कारण दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार एकत्र आल्याने बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असावा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराच्या अंगणात असलेली तुळस, जिला हरिप्रिया असं संबोधलं जातं, तिचं देखील उद्या विशेष पूजन करावं. थोडंसं कच्चं दूध हळद मिक्स करून तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, ती अखंड वास करते. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सकाळ तसंच संध्याकाळ तुम्हाला तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही उपवास करत असाल, व्रत करत असाल किंवा नसाल, ह्या काही सेवा ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या जरी तुम्ही केल्या तर दत्तगुरूंच्या कृपेने, देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये असलेली दरिद्रता, नकारात्मकता दूर होईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी येईल. देवीच्या कृपेने पैसा, सुख, संपत्ती सर्व काही मिळेल आणि दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या पतीच्या, मुलांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडीअडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. घरामध्ये असलेले संकट, विघ्न दूर होतील. तर घरामध्ये सगळं काही सुरळीत करण्यासाठी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी उद्या हा उपाय तुम्ही आवर्जून करा. उपवास नाही केला तरी चालेल, पण बघा या गोष्टी घरामध्ये केल्या तर घरामध्ये असलेले बरेचसे दोष जे आहेत ते नाहीसे होतात. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.